बोगस मतदानाचा दावा दक्षिण नागपूरचे congres उमेदवार girish pandav यांनी केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा झालेला दारुण पराभव अनेकांच्या जिवारी लागला आहे. अनेकांना ईव्हीएमवर शंका आहे. याकरिता पांडव यांनी 7 बूथवरील ईव्हीएम आणि vvpat ची झालेल्या मतदानाची आकडेवारी जुळवून द्यावी अशी मागणी केली आहे. याकरिता 3 लाख रुपये शुल्क सुद्धा भरण्यात आले आहे. अनेक बूथवर भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या साहाय्यानं बोगस मतदान झाल्याचा आरोप पांडव यांनी केलेला आहे. vvpat शिवाय आपण याकरिता न्यायालयीन लढा सुद्धा लढणार आहोत, तशा सूचना आपणा पक्षश्रेष्ठींना देण्यात आल्या. 2 ते 3 टक्क्यात निकालाचे चित्र बदलते, मात्र दक्षिण Nagpur मतदारसंघात 60% मतदान वाढलं आहे. ही शंकेची बाब असल्याचं पांडव यांनी सांगितलंय.
हे बघा, ज्या पद्धतीने यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान झालेलं आहे, मला असं वाटतं आहे की या निकालामध्ये कुठेतरी काहीतरी घोळ झालेला आहे. नुकत्याच आमच्या पक्षश्रेष्ठींनी मुंबईला जी बैठक बोलवली होती त्या बैठकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे पराभूत उमेदवार एकत्र झालेले होते आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने त्यांचे आपले विचार मांडले आणि त्यातून असं लक्षात आलेलं आहे की कुठे ना कुठे EVMच्या माध्यमातून भाजपाने घोळ केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने दक्षिण नागपुराचा विचार जर मी जेव्हा करतोय, माझ्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतली होती, सर्वसामान्य जनतेचं म्हणणं जे होतं की बाबा गिरीश भाऊ यावेळेस तुम्ही नक्कीच निवडून येणार आहे. आणि विशेषतः कुठल्या तरी भागामध्ये मला असं वाटतंय की बाबा माझ्या दक्षिण नागपुरामध्ये कुठल्या तरी विशिष्ट भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे, माझं व्यक्तिगत एक मत असं आहे की प्रत्येक बूथवर बौद्ध आणि मुस्लिम समाजाचे बूथ सोडून OBC समाजाचे जिथे जिथे बूथ होते त्या बूथवर 100च्या ॲव्हरेजमध्ये बोगस मतदान झालेलं आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे, माझ्या कार्यकर्त्यांचं मत आहे. सर्वसामान्य जनता ज्या लोकांनी मला मतदान केलं आहे, आज जवळपास 1 लाखापेक्षा जास्त मतदारांनी मला मतदान केलं आहे, त्यांनी जे माझा विश्वास टाकलेला आहे आणि ते लोक जेव्हा मला म्हणतात आहे की भाऊ कुठेतरी आपला विश्वासघात झालेला आहे, त्यामुळे मी त्यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून मी परत VVPATच्या मोजणीकरता 7 बूथचं मी मोजणीकरता अर्ज केलेला आहे आणि तेवढे पैसे मी भरलेले आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.